तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. तर शिवसेना फुटली नसती, एकनाथ शिंदे पहिल्यांदाच बोलले. राज्यात शिवसेना दोन गटात विभागल्यानंतर राजकीय वातावरण अधिक तापले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता थेट उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधत उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा मोह झाला आणि त्यामुळे पक्षात फूट पडली, असा मोठा दावा त्यांनी केला. जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेनेत फूट पडली नसती, असेही त्यांनी स्पष्ट केले. शिंदे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्व शैलीची आठवण करून देत बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी मानायचे, पण उद्धव ठाकरेंनी सहकाऱ्यांना नौकर समजायला सुरुवात केली. पक्ष वाढवण्यासाठी सहकार्याची भावना हवी, मालक नोकराच्या नात्यावर पक्ष मोठा होत नाही, असे घणाघाती टीकास्त्र सोडले. मुख्यमंत्री झाल्यानंतर दिल्लीतील एका बैठकीत घडलेला किस्सा सांगताना शिंदे म्हणाले, राज्य प्रमुखांच्या बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी एका नेत्याला फोन आला, कुठे जाताय? उत्तर मिळाले दिल्ली. त्यावर त्या नेत्याने विचारले, मालकासोबत राहणार की नोकरासोबत जाणार? हा प्रश्न विचारणारे उद्धव ठाकरेच होते. आपल्या निर्णयाचे समर्थन करताना उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, मी कधीच पदासाठी मागणी केली नाही ना तडजोड केली. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्यासाठी बंड पुकारले. हा निर्णय सहज नव्हता, पण शिवसेनेच्या भवितव्यासाठी आवश्यक होता. धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार आमच्या पाठीशी होते. भगवद्गीतेचा दाखला देत शिंदे म्हणाले, 18व्या अध्यायात म्हटलं आहे, बंड तेच करतात जे स्वाभिमानी असतात. चापलुसी करणारे लोक कधीच उठाव करत नाहीत. बंड करण्यासाठी धाडस लागतं आणि वाघाचं काळीज लागतं. काही लोक फक्त वाघाचं कातडं पांघरतात, पण वाघ तर वाघच असतो, असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंवर टीका केली. बाळासाहेब ठाकरे हे खरे वाघ होते, असा उल्लेख करत शिंदे म्हणाले, एकदा शब्द दिला की माघार घेत नव्हते. मी त्यांच्या विचारांचा कट्टर अनुयायी आहे, म्हणूनच आम्ही सत्तेतून बाहेर पडलो. नगरविकास खातं, 8-9 मंत्रिपद सोडली, पण बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना वाचवण्यासाठी हा निर्णय घेतला. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेला काँग्रेसच्या दावणीला बांधलं होतं, पण बाळासाहेब नेहमी म्हणायचे, माझी शिवसेना काँग्रेस होऊ देणार नाही, हे मी पाळत आहे. यांच्या या वक्तव्यामुळे शिवसेनेतील संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे. ठाकरे गट यावर काय प्रतिक्रिया देतो याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.